चला आज आपण बनवूयात इडली डोशासोबत खाल्ली जाणारी चटणी. तर मला एका दादाची कमेंट आली की ताई चटणी बनवून दाखवा. मी त्यांना सेट डोसा मागं रेसिपी टाकली होती ना, तर त्यांनी सांगितलं होतं त्या व्हिडिओला की ताई चटणीची पण रेसिपी दाखवा. तर त्यासाठी इथे घेतले बघा आपण एक वाटी ही डाळ आहे फुटाण्याची, याला डाळ वया फुटाण्याची डाळ बोलतो आपण, आणि अर्धी वाटी हे वल्ल नारळ आहे आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या. तर तुम्ही तुमच्या आव आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. तिखट या मिरच्या खूप येतात. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकून एकदम बारीक असं वाटून घ्यायचं मिक्सरला. तर बघा चटणी आपण एकदम मस्त अशी बारीक करून घेतली. हे बघा एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. तर तुम्ही बाहेर जी रेस्टॉरंटमध्ये या आपल्याकडं अन्नाकडे घेतल्यावर जी चटणी असते ना तशीच सेम बनते आणि टेस्ट पण खूप छान येतो. तर ही पूर्ण एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. तर तुम्हाला घट्ट पातळ हवी आहे तर घट्ट असेल तर याच्यात पाणी टाकू नका, थोडीशी पातळ हवी त्याच्यात थोडंसं आपण फक्त मिक्सर धुवून एवढं पाणी टाकणार आहोत, जास्त मला पातळ नाही करायची कारण बरोबर सांबर पण आहे, डोसे चटणी बरोबर खायला आपल्या इडली बरोबर व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊ. तर मला जास्त नाही पातळ करायची. तर तुम्ही सुकी चटणी पण बनवू शकता, याच्यामध्ये पाणी थोडंसं कमी टाकून वाटायची. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता चटणी ठेवूया साईडला आणि तडक्याची तयारी करूया. तर एक आपण इकडे तडक्याचं पॅन घेतलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं आहे दोन चमचे तेल. तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की चार पाच लसणाच्या पाकळ्या बघा मी अशा ठेचून घेतल्या, ते टाकायचे आता. आणि लसूण आपल्याला एक दोन मिनटं छान परतायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला राई टाकायची आणि हे चटणीमध्ये ना राई म्हणजे एकदम जास्त तडतडून द्यायची आणि लसूण पण थोडंसं असं म्हणजे डार्क जळायला टाईप झाला पाहिजे, जेणेकरून आपल्या चटणीला खूप छान असा फ्लेवर येतो. कच्चा लसूण अजिबात टाकायचा नाही, वाईट अजिबात दिसला नाही पाहिजे लसूण, पूर्ण असा डार्क काळा काळा झाला पाहिजे, म्हणजे एकदम जाळायचं पण नाही. तर तुम्हाला हे राई पूर्ण अशी फुटली पाहिजे, नाहीतर मग ती ना चटणीमध्ये कचकच लागते आणि त्याने फ्लेवर पण येत नाही चटणीला एवढा छान. तर बघा एक मिनिटासाठी आपण फास्ट गॅसवर ठेवलं होतं. तर लसूण बघा असा आपला डार्क करायचा, एकदम काळा ढूस असा नाही. त्यानंतर गॅस बंद करूया आणि भरपूर असा कढीपत्ता टाकलाय. लगेच आपल्याला याच्यामध्ये हा तडका चटणीमध्ये टाकायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनिटासाठी, अजिबात खोलायचं नाही, म्हणजे चटणीचा खूप छान असा फ्लेवर तडक्याचा त्या चटणीमध्ये उतरतो आणि टेस्ट वाढते आपली. तर दोन तीन मिनिटानंतर बघा पूर्णपणे असं वाफ याची हे झाली, थंड झालं आहे. त्यानंतर बघा एकदम मस्त अशी आपली ही चटणी तयार झाली. मी पहिला याचा फोटो काढून घेते थंबनेलसाठी.
तर व्यवस्थित आता मिक्स करूया. दिसते का नाही एकदम अशी बाहेर गेल्यावर आपण खातो गाड्यावर या तर रेस्टॉरंटमध्ये एकदम परफेक्ट आणि मस्त अशी आपली ही झटपट पाच मिनिटात तयार होणारी खोबऱ्याची चटणी. तर दादा मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकला आहे, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.